नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. सर्वांचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आहे घरचा झालं गाईंचं वगैरे शेणपाणी चारा टाकून झाला आणि आता म्हटलं पटकन माझं हे राहिले करायचं काम ते करून घ्यावं. तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ काढायचं राहिलं, आधी व्हिडिओ काढून घ्यावा, नंतर काय असेल ते काम बघावं. तर आमची गाडी आज लवकरच घरी आलेली आहे. आज लवकर त्यांचं काम आटपले, तर बसलेत आता घरात बातम्या वगैरे बघत. दाखवते, खूप दिवस झालं शेतकरी जोडीच बघितली नाही तुम्ही, तर दाखवते तुम्हाला आणि जाते मग बाहेर.
रुग्णालयातून बाहेर काढलेल्या वाल्मिक कराडला आता बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलं.
इधर देखो हमारे साहेब झोपलेले आहेत. <laughs> खूप दिवस झालं तुम्ही साहेबांना बघितलंच नाही आमच्या.
बंदिवासात त्याच्या देखरेखीला सात हवालदार तैनात ठेवले.
खूप दिवस झालं व्हिडिओतच नाहीत, घरीच नाहीत, तर काय व्हिडिओत कुठून येतील?
बीडमधील त्याच्या गँगमधील छोटे मोठे गुन्हेगार मुद्दामहून गुन्हा ओढावून घेतात.
घरी बोलायलाच नाही तर व्हिडिओ तरी कसे दिसतील तुम्हाला? शेतकरी जोडीचे शॉर्ट पण खूप दिवस झालं गेलेच नाहीत, कारण यांची कामच चाललेत खूप, त्याच्यामुळं काही टाईमच भेटा नाही.
या गुन्हेगारांची रवानगी बीड मध्यवर्ती कारागृहात होते.
आणि आलं की हे बघा इकडं बातम्या बघायच्या, नाहीतर कुठं कामाला रानाबिनात जायचं.
बीड कारागृहामध्ये हे आपोआप वाल्मिक कराडच्या जवळ पोहोचतात.
त्याच्यामुळं काय त्यांचं आणि माझं काय मिळच काय नाही <laughs> व्हिडिओ काढायला, असं झालंय. तर मला पण कंटाळा आला असेल माझ्या एकटीचा व्हिडिओ बघून, है ना. शेतकरी जोडी असले छान वाटतात व्हिडिओ, है ना. एक आमची गाडी लवकर घरी आली त्याच्यामुळे तर ते दाखवलं तेवढं तरी, नाहीतर कशाचं काय भेटतच नाहीत घरी व्हिडिओमध्ये. दाखव म्हटलं तुम्हाला गहू आमच्या घराशेजारचा कसला आलाय. गेहू के खेत में जाऊंगी मैं. बघायचं का तुम्हाला गहू कस काय आला? एकच नंबर. थंबनेलला फोटो काढते. हे बघा गहू किती छान आलाय गहू. आमच्या आत्याबाई बोलत होत्या पातळ झालाय, पातळ झालाय, पातळ झालाय, पण किती मस्त दिसतोय का नाही गहू. नाही झाला अजिबात सुद्धा, म्हणजे जुळून आला आपला. त्याने फूट केली त्याच्यामुळे लय भारी आला. कारण कसं वाटलं होतं घरचं गहू आम्ही बी टाकलंय ना, गेल्या वर्षी जे बी पेरलं होतं का नाही त्याचा जे गहू आम्ही खातोय तेच इथं टाकलंय बी. त्याच्यामुळं मग वाटलं नाही की चूड करल म्हणून, त्याच्यामुळं घरी लय कालवा झाला होता पातळ झाला म्हणून. पण गहू एकदम खास आलेला आहे, साधलाय पण लय भारी. उगावल्या उगावल्याच थोडासा पातळ वाटत होता, आता लय भारी आलाय. घरचं गहू टाकल्यामुळे थोडंसं कन्फ्यूज होतं, म्हणलं कसला येतोय कसला नाही, पण एकदम छान आला गहू. आणि म्हटलं होतं मी तुम्हाला दाखवून दाखवून, पण काय होतच नाही दाखवायला ना, टाईमच भेटा नाही. आता पण खूप वाजलेले आहेत, पाच वाजून गेले ट्रॅक्टराला आमच्या घरी. आता आवाज येईन का? <laughs> आप्पा गेलं होतं तिकडं खणायला शेतामध्ये, ते आलं असतं आणि त्याच्यामुळे आवाज येतोय जास्त ट्रॅक्टरचा. किती छान लोंबी तर पडली आहे बघा, गोल्डन त्यावेळेसच गहू आहे आमचा. हे बघा किती भारी फोटो काढते ना एक.
घरचा गहू आहे तरी किती छान आलाय बघा. सीडचं बी नाही काय नाही, एकदम घरचा गहू टाकलेला आहे. पहिलं तर कुठं सीडचं बी होतं, पहिलं पण घरचाच गहू टाकत होती. पण आता आताच बोलतात उगवत नाही काय होतं ना अमकं होतं फलानं होतं. एक वर्ष उगवतो, ज्या वर्षी टा आपण केलाय ना ते वर्ष सोडून दुसऱ्या वर्षी टाकला तर ते उगवतो. फक्त त्याच्या पुढच्या वर्षी काय थोडासा कमी उगवत असेल, असं होत असेल त्यावेळेस जास्त टाकायचं, त्याचं काय. आणि घरचं कसं किती पण टाकता येतंय, विकतचं म्हणलं की ते मापातच असतंय. ते एकरावर दहा गुंठ्यावरती बी त्यांचं ठरलेलं आहे तेवढंच देतात. आणि घरचं म्हणलं की आपण कसं टाकतोय का नाही. किती छान आलाय गहू. नक्की सांगा कमेंटमध्ये गहू कसा आलाय. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. इकडे हे कडवाळ केलेलं आहे. आप्पा गेलं तर फणायला चालले आप्पांचं काम इकडं खोलायचं पत्र. पिले आमच्या खेळतोय, आमच्या पिलेला बिले नाद आहे.
कोण हाय होय, काय होते? हा
काय होतंय सांग की तुझ्या आजीला, काय होतंय सांग की, सांग लवकर काय होतंय.
आजार आहे.
आत्या म्हणल्यास त्याला काय दुखतंय, आलाय सांगायला आजारी म्हणून, गोळ्या आणायला सांगायला आपण. दारातलं पण खूप दिवस झालं दाखवलेलं आहे बघा. असं वातावरण आहे आमच्या दारातलं, फिरून गोल दाखवते सगळं. हे काय छान आहे का नाही गावाकडचा परिसर. शमा दाखवलं का नाही, कसं वाटतंय बघा भारी. गावाकडचं एकदम जीवन एकदम भारी वाटतं. आमचा बारीकराव आला. Bye bye, see you. Video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर शेअर पण करा आपल्या गावाकडील जीवन. Bye bye.